कवितेचं शीर्षक जीवन कळू लागले. विचारांच्या गर्दीत मन हे डुबू लागले, विचारांच्या गर्दीत मन हे डुबू लागले, केस माझे गळू लागले आणि जीवन मला कळू लागले. जीवाभावाची मैत्री राहिली दूरवर, जीवाभावाची मैत्री राहिली दूरवर आणि उडवाउडवीची नाती भेटली रस्त्यावर. आणि खऱ्या मैत्रीचे हात जेव्हा, खऱ्या मैत्रीचे हात जेव्हा मन हे शोधू लागले तेव्हा विचारांच्या गर्दीत मन हे डुबू लागले, केस माझे गळू लागले आणि जीवन मला कळू लागले. भेट म्हणून फुल दिले, भेट म्हणून फुल दिले सुगंधाने भरलेले, भेट म्हणून फुल दिले सुगंधाने भरलेले, सुगंध संपता ते फुल फेकले सुकलेले. आणि त्या फुलामधले प्रेम जेव्हा, त्या फुलामधले प्रेम जेव्हा त्यांना कळू लागले, त्या फुलामधले प्रेम जेव्हा त्यांना कळू लागले, विचारांच्या गर्दीत मन हे डुबू लागले, केस माझे गळू लागले आणि जीवन मला कळू लागले. माणसं कमवली, माणसं कमवली पण आपले कोण राहिले, माणसं कमवली पण आपले कोण राहिले, बाकी उरले त्यांची गोळा बेरीज चुकले, बाकी उरले त्यांची गोळा बेरीज चुकले, पण चुकलेले ते सुद्धा जेव्हा आपलेच होऊ लागले, पण चुकलेले ते सुद्धा जेव्हा आपलेच होऊ लागले तेव्हा विचारांच्या गर्दीत मन हे डुबू लागले, केस माझे गळू लागले आणि जीवन मला कळू लागले. देताना हा देताना मदतीचा हात केली नाही खंत, देताना मदतीचा हात केली नाही खंत, नेले जरी हातातले, नेले जरी हातातले नशिबातले, नेणार नाही भगवंत. हे देणेच ईश्वराचे, हे देणेच ईश्वराचे, सर्वच त्याच्यावर सोडू लागलो तेव्हा, सर्वच त्याच्यावर सोडू लागलो तेव्हा विचारांच्या गर्दीत मन हे डुबू लागले, केस माझे गळू लागले आणि जीवन मला कळू लागले, जीवन मला कळू लागले, जीवन मला कळू लागले. धन्यवाद.